गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 6 सुटला, 2 बाहेर. या ठिकाणी 6 जणात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. पलीकडे मळ, अलीकडे सोने, पलीकडे बावरे, तिकडे अण्णा. सुंदर अशी गाडी पळते मळे आणि बावऱ्याची.
सेमीफायनल 6चा निकाल, सेमी 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी वकील आबा वाळवा या.
अहो तुम्ही आम्ही गाड्या सुटल्या सुटल्या सोडा म्हणता असते, सुटत असते तर दुपारीच फायनल झाला असता. कारण खाली या ठिकाणी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 7 सुटला आणि 7 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 8 गाड्या पळतात, 8 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे, कोण कुणाला कमी नाही. बघा लढत, लढत आहे, लढत लढत, अतिशय सुंदर. वळवा वळवा, गाड्या सोडाय गेले बाहेर या. अय गाड्या सोडाय गेले मधनं चालणार.
ज्यांच्या गाड्या निघाल्या त्यांनी आपल्या गाडीकडे जा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 8 सुटला आणि या ठिकाणी 8 मध्ये लढत चालू आहे. सुंदर असे 8 गाड्या पळतात, 8 गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे. पडेल्या कडला पाखरे, अलीकडे सोने, इकडे राजे, इकडे भारत आहे. लढत लढत लढत, अतिशय सुंदर.
सेमीफायनल 8चा निकाल, सेमीफायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहन शेठ कामठे देवडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
अय तासात बसलेले आओ राव या ना माग. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमीफायनल 9 सुटला आणि 9 मध्ये 8 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत आहे. पलीकडे सरपंच पळतोय, अलीकडे बाजीराव आहे, इकडे चिक्या मगीज मध्ये कॉकटेल आहे. सुंदर अशी लढत, अलीकडे चिक्या पलीकडे सरपंच, अलीकडे चिक्या पलीकडे सरपंच. काटाकीर लढत. पलीकडे घरचा साज पळाला आणि अलीकडे कटगुणकरांचं पिवळं वादळ चिक्या पळाला. कार्लोस पहलवान.